नमस्कार, मी advocate Shreya. rasta vahivat आणि navin rasta या दोन संकल्पनांमध्ये नेहमीच गफलत केली जाते. तर rasta vahivat आणि navin rasta या संकल्पनेतला फरक समजावून सांगण्याबद्दलचा हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या दोन संकल्पनांमधला फरक समजावून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. खेडेगावांमध्ये ग्रामपंचायत इलेक्शन्स नंतर सगळ्यात जास्त एरियाला पेटलेला झगडा म्हणजे rasta vahivat. आपल्याकडं mamledar court act 1906 kalam 5(2) आणि महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोड म्हणजेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चा kalam 143 या शेतरस्त्या संदर्भातल्या दोन महत्वाच्या तरतुदी आहेत. तर झालं असं की आमच्याकडे एक पक्षकार आलेले होते. अक्कलकोट तालुक्यातल्या एका दुष्काळी गावातली 2 एकर त्यांची बागायती शेतजमीन. त्या गटाला जायला गट नंबर 71च्या पूर्व बांधावरून दक्षिण उत्तर चालीचा 5 फूट बैलगाडी रस्ता त्यांना पूर्वापार होता. पक्षकाराचा मुलगा चांगला शिकलेला, लय मोठ्या IT कंपनीमध्ये लय मोठ्या पगाराची त्याला नोकरी. गावाकडं बापाचं शेतीचं तसं चांगलं चाललेलं होतं, पण त्यांची मंडळी वारल्यानंतर मुलगा डिसेंबर 2019 ला आपल्या वडिलांना घेऊन तो बेंगलोरला गेला. पुढं 2 वर्षाचं लॉकडाऊन झालं. या काळामध्ये त्यांच्या समोर असणाऱ्या गटांनी त्यांच्या पारंपरिक वहिवाटीमध्ये शेत जमिनीमध्ये जायचा रस्ता नांगर मारून, पेरण्या करून, पिकं उभी करून रस्त्याचं पाक अस्तित्वच मिटवून टाकलेलं होतं. लॉकडाऊन मध्ये चांगला पाऊस झाला, पोराचं वर्क फ्रॉम होम चालू झालेलं होतं. पक्षकारानं पोराला सांगितलं, आता तुझं तसं बी वर्क फ्रॉम होम चालू आहे, तर आपण गावाकडे जाऊ. म्हणजे मला तर काही इथं करमत नाही, मी शेती बी करतो आणि तू तुझं काम बी कर, असं म्हणून पोरग, सून, नातू हा सगळा लवाजमा आला गावाकडं. पुढं झालं असं की पक्षकार शेतात जायला निघालेला असताना गट नंबर 71 वाल्यानं समदा रस्ताच नांगरून ठेवलेला आणि पिकं उभी करून ठेवली होती. शेतातच जाता येईना, काय करावं? वाद झाले, हाणामाऱ्या झाल्या, पोलीस तक्रारी झाल्या. पोलिसांनी सांगितलं, ही बाब दिवाणी आहे, हा वाद एकतर सामोपचारानं मिटवा किंवा सक्षम कोर्टातनं आदेश घेऊन या. मग तो पक्षकार आला ऑफिसला. झालं गेलं, त्यानं सगळं काही सांगितलं आणि त्यानं असं सांगितलं की गट नंबर 71 वाला असं म्हणाला, आज पत्तूर तुला आमच्या शेतातनं तुझ्या शेतात जायला वाट दिली, आता तू तुझं तुझं वेगळा रस्ता बघ.
पुढं तो पक्षकार असं म्हणाला, इतके दिवस शेताकडं गेलो नाही तर हे सगळं असं होऊन बसलं. आम्ही त्याच्याकडून सगळी तपशीलवार माहिती घेतली. त्या माहिती अंती आम्हाला असं कळालं की त्याच्याकडं एक जुनं रजिस्टर केलेलं खरेदी खत आहे. त्याच्यामध्ये या गट नंबर 71च्या बांधावरून रस्ता असल्याचा उल्लेख आहे. त्यांच्या भाषेमध्ये माहिती देताना ते पक्षकार असं म्हणाले, ही जमीन आमच्या बान 71 वाल्याच्या चुलत्याकडं विकत घेतली होती. 71च्या उगवतीला म्हणजे पूर्वेला आमच्या बान कागदामध्ये राक्षस मुख ते गंगटोक या दिशेला बैलगाडी रस्ता हाय असं लिहिलंय. या सगळ्याचा अर्थ एकच होता, तहसीलदार साहेब यांच्याकडे चालणार मामलेदार कोर्ट ऍक्ट खालचं 5(2) मॅटर. पूर्वी मी तुम्हाला जसं सांगितलं की मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906 kalam 5(2) आणि MLRC 1966 म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 या शेत रस्त्या संदर्भातल्या दोन महत्वाच्या तरतुदी आहेत. परंतु यातले बारकावे जे असतात ते अर्जदार शेतकऱ्यांना माहिती नसल्यानं अनेकदा जो अर्ज मामलेदार न्यायालयाखालच्या तरतुदीनुसार दाखल केला जाणं आवश्यक आहे तो जमीन महसूल संहिता 143 खाली दाखल केला जातो किंवा 143 खाली दाखल करणं आवश्यक असलेला अर्ज मामलेदार न्यायालयाखाली दाखल केला जातो. शिवाय सगळी चौकशी किंवा सुनावणी पूर्ण झाल्यानंतर या सगळ्या बाबी निदर्शनाला येतात आणि अशा वेळेला झालेली संपूर्ण कार्यवाही कायदेशीर आणि तांत्रिकदृष्ट्या चुकीची असल्याचं निदर्शनाला येतं आणि आदेश पारित करताना तांत्रिकदृष्ट्या कायद्याचे विसंगत आदेश पारित केले जातात. हे जर टाळायचं असेल तर अर्ज दाखल करतानाच दक्षता घेतली जाणं अत्यंत गरजेचं आहे. आपण पाहतो की शेत जमिनीमध्ये जा ये करण्यासाठी पूर्वापार वहिवाटीचे रस्ते आज अस्तित्वात आहेत. कुठल्याही शेतकऱ्यानं नवीन जमीन खरेदी केली की पूर्वीचे शेतकरी जे वाट किंवा जे रस्ते वापरत होते तीच वाट किंवा तोच रस्ता नवीन खरेदीदार वापरतो. परंतु वारसानं किंवा वाटपानं जमिनीचे लहान लहान तुकडे पडल्यानं अनेक ठिकाणी आता जमिनीमध्ये जाण्यासाठी पूर्ण रुंदीचा रस्ता उपलब्ध होत नाही. जेव्हा जमाबंदी करण्यात आली किंवा रस्त्यासाठी जमिनीचं संपादन करण्यात येतं त्यावेळच्या रस्त्याची मोजमाप नमूद करून नकाशा तयार करण्यात येतो. या गाव नकाशामध्ये आजही काही गावांमध्ये पूर्वापार वहिवाटीचे रस्ते आहेत. तसंच दोन गावच्या शिवेवरून जाणारे 33 फूट रुंदीचे साखळीनं मोजमाप केलेले रस्ते सुद्धा आहेत. रस्त्याच्या बाबतीमध्ये वहिवाटीच्या हक्कांना अतिशय महत्वाचं असून पूर्वापार चालत आलेली वहिवाट हा कायद्यानं मानलेला हक्क असतो. मग प्रश्न असा उपस्थित होतो की rasta vahivat आणि navin rasta यामध्ये नेमका फरक काय आहे?
तर mamledar court act 1906 विषयीच्या तरतुदींविषयी आपण बोलूयात. या कायद्याच्या kalam 5(2) अंतर्गत अस्तित्वात असलेला रस्ता अचानक कोणीतरी अडथळा निर्माण करून किंवा नांगरून किंवा कोणत्याही पद्धतीनं अडवला तर लगेचच न्याय देण्याबद्दल तरतूद आहे. हा अडथळा दूर करण्याचा आदेश देण्याचे अधिकार तहसीलदार यांना असतात. जर तुम्ही रस्ता वहिवाटीसाठी अर्जदारांकडे 5(2) अंतर्गत अर्ज केला असेल तर या कायद्याच्या कलमांतर्गत नवीन रस्ता देण्याचे किंवा रस्त्याचा हक्क मान्य करण्याचे अधिकार तहसीलदारांना या कायद्याखाली नाहीत, हे लक्षात घ्या, कारण हा अर्ज केवळ वहिवाटीसाठीच करता येतो. आता नवीन रस्ता म्हणजे काय हे आपण समजावून घेऊ. महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याच्या म्हणजे MLRC 143 नुसार जमीन धारण करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला स्वतःच्या जमिनीमध्ये जाण्यासाठी आवश्यक अशा रस्त्याची मागणी करता येते. या कलमानुसार ज्या शेतकऱ्याला आपल्या जमिनीमध्ये जाण्यासाठी रस्त्याची गरज आहे तो तहसीलदारांच्याकडे नवीन रस्त्याच्या मागणी संदर्भात अर्ज करू शकतो. या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अंतर्गत हा अर्ज करावा लागतो. या कलमाखाली रस्त्याचा वापर हक्क मान्य करण्याचे अधिकार तहसीलदारांना असतात. या कलमाखाली वहिवाटीतला अडथळा दूर करण्याचे आदेश मात्र त्यांना देता येत नाहीत आणि हाच मुख्य फरक आहे मामलेदार कोर्ट ऍक्ट आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम यांच्यामधला. rasta vahivat म्हणजे 5(2) खालच्या अर्जाचा विचार करताना ज्या जमिनी संदर्भात वाद आहे त्या जमिनीला जाण्यासाठी पर्यायी रस्ता आहे का हे पाहण्याची आवश्यकता नसते. तर MLRC 143 म्हणजे नवीन रस्त्याच्या अर्जाचा विचार करता ज्या जमिनी संदर्भात वाद निर्माण झालेला आहे तिला पर्यायी रस्ता उपलब्ध आहे का किंवा नाही किंवा कसं हे पाहणं आवश्यक असतं. 5(2) खाली वहिवाटीच्या रस्त्याचा फक्त अडथळा दूर करण्याचा असल्यानं असा रस्ता एखाद्या भूमापन क्रमांकाच्या मधून जातो किंवा हद्दीवरून जातो हे बघायची गरज नसते. तर 143 खाली रस्ता देताना संबंधित भूमापन क्रमांकाच्या हद्दीवरूनच तो देता येतो. एखाद्या भूमापन क्रमांकाच्या मधून तो रस्ता म्हणजे नवीन रस्ता तहसीलदारांना देता येत नाही. आता आपण पाहू की हे जे अर्ज आहेत म्हणजे रस्ता वहिवाटीचा आणि नवीन रस्त्याचा, हे अर्ज दाखल करण्याचं लिमिटेशन नेमकं काय असतं. तर 5(2) म्हणजे रस्ता वहिवाटीसाठी अर्ज करत असताना या कायद्यातल्या तरतुदीनुसार रस्त्याची जी वहिवाट होती किंवा नाही आणि असेल तर ती अडवली आहे का, आणि जर अडवली असेल तर अडथळ्याच्या दिनांकापासून 6 महिन्यांच्या आत हा अर्ज दाखल करावा लागतो. आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143च्या म्हणजे नवीन रस्ता मागणीच्या अर्जाच्या तरतुदीनुसार रस्त्याची गरज आहे का आणि असेल तर सोयीस्कर पर्याय कोणता आहे या बाबी तपासल्या जातात. त्यामुळं या तरतुदीखाली अर्ज करण्यात आला तर अर्जदार म्हणेल त्याच आणि तेवढ्याच रस्त्याचं स्थळ निरीक्षण करता येत नाही. तहसीलदारांना त्यांच्या समोर उपलब्ध असलेले सगळे पर्याय विचारात घ्यावे लागतात आणि या मघाशी सांगितलेल्या या दोन बाबींच्या आधारे निर्णय घ्यावा लागतो. त्यामुळं या तरतुदीखाली दाखल होणाऱ्या अर्जासोबत चतुस्सीमेच्या सगळ्या गटांचे सातबारे उतारे आणि इतर कागदपत्र असणं गरजेचं आहे. तसंच सगळ्या गटाच्या मालकांना प्रतिवादी म्हणून दाव्यामध्ये सामील करून घेणं फार गरजेचं आहे. mamledar court act 1906 च kalam 5(2) मध्ये वहिवाट, ज्याला आपण इंग्लिशमध्ये प्रिस्क्रिप्शन म्हणतो, हे प्रिस्क्रिप्शन आहे किंवा नाही हे पाहिलं जातं. तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 मध्ये गरज म्हणजे नेसेसिटी आहे की नाही हे पाहिलं जातं. या दोन्ही तरतुदींचा जे मूळ आहे म्हणजे जो आधार आहे तो आहे इंडियन इजमेंट ऍक्ट 1882. यातल्या कलम 14 मधल्या तरतुदीनुसार 14 मधल्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चा कलम 143 आधारलेला आहे. तर कलम 15 मधल्या तरतुदींनुसार मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906 च kalam 5(2) मधल्या तरतुदी आधारलेल्या आहेत. त्यानुसारच रस्त्याची वहिवाट होती किंवा नाही हे तपासून पाहिलं जातं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंडियन इजमेंटच्या कलम 15 मधल्या तरतुदींनुसार एखादा रस्ता सलगपणे 20 वर्ष जर वापरात असेल तर त्या रस्त्याला वहिवाटीचा रस्ता असं संबोधण्यात येतं. आता आपण हे पाहूयात की हा अर्ज निकाली काढताना तहसीलदार नेमकं पाहतात काय. सगळ्यात आधी आपण MLRC 143 म्हणजे नवीन रस्त्याच्या अर्जांबद्दल बोलूया. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्याला आपल्या शेतात जाण्यासाठी मागितल्याप्रमाणे नवीन रस्त्याची गरज आहे का? आकडा 2, यापूर्वी या जमिनीचे मालक कोणत्या रस्त्याने ये जा करत होते? आकडा 3, या शेतात जाण्यासाठी अस्तित्वात असलेल्या मोठ्या रस्त्यापासून सगळ्यात जवळचा रस्ता कोणता आहे? आकडा 4, या जमिनीत जाण्यासाठी दुसरा पर्यायी रस्ता उपलब्ध आहे का? आकडा 5, रस्त्याची रुंदी ठरवताना इतर शेतकऱ्यांचं कमीत कमी नुकसान होईल अशा पद्धतीने रस्ता दिला पाहिजे. आकडा 6, मूलतः शेत जमीन कसण्यासाठी म्हणून किमान रुंदीचे वाजवी रस्ते देणं अपेक्षित आहे. आकडा 7, वाजवी रस्त्यांपेक्षा जास्त रुंदीच्या रस्त्याची मागणी असेल तर अशा शेतकऱ्यांना सरळ समोरच्या शेतकऱ्याला जमिनीचे पैसे देऊन हक्क विकत घेतले पाहिजेत अशी कायद्याची अपेक्षा आहे.
तहसीलदारांनी दिलेल्या अशा निर्णयाविरुद्ध प्रांताधिकाऱ्यांकडे अपील दाखल करता येतं किंवा हा निर्णय जर तुम्हाला मान्य नसेल तर 1 वर्षाच्या आत अशा निर्णयाविरुद्ध दावा सुद्धा दाखल करता येतो. परंतु दिवाणी दावा जर दाखल झालेला असेल तर महसुली अधिकाऱ्यांपुढे अपील किंवा फेर तपासणी करता येत नाही. म्हणजे एकाच वेळेला तुम्हाला दोन्ही रिलीफ मागता येत नाहीत. आता आपण मामलेदार कोर्ट ऍक्ट कलम 5(2) च्या काही तरतुदींच्या बद्दल बोलूयात. एखाद्या शेतकऱ्याला जर असं वाटलं की बाबा मी अल्पभूधारक आहे, मला वकिलांची फी परवडत नाही, तर तो शेतकरी थेट रस्ता वहिवाटीसाठी तहसीलदारांच्याकडे अर्ज दाखल करू शकतो का हो? येस. एखाद्या शेतकऱ्याला अस्तित्वात असलेला रस्ता जर अडवला गेला तर मामलेदार कोर्ट ऍक्ट खाली त्या शेतकऱ्यानं साधा अर्ज दाखल करणं अपेक्षित आहे. असं मी म्हणत नाही, तर असं स्वतः कायदाच म्हणतो. याच कायद्यातल्या कलम 8 नुसार हा अर्ज शेतकऱ्याच्या शब्दात सुद्धा चालतो. त्यासाठी फार औपचारिक कायदेशीर भाषेची गरज नाही. अर्जावरती मामलेदार कोर्ट ऍक्टच्या कलम 5 अन्वये अर्ज असं नमूद असलं पाहिजे. अडथळा निर्माण केलेल्या शेतकऱ्यांची नावं आणि त्यांचे पत्ते लिहिले गेले पाहिजेत. अर्जाच्या मजकुरामध्ये काही बाबी समाविष्ट करणं आवश्यक आहे, जसं की हा जो रस्ता आहे तो पूर्वापार वापरातला चालू वहिवाटीचा रस्ता आहे, नव्यानं रस्त्याची मागणी या नियमाखाली अपेक्षित नाही, रस्त्याला अडथळा निर्माण केला गेला असला पाहिजे. असा अडथळा निर्माण केल्यापासून 6 महिन्यांच्या आत हा अर्ज दिला गेला पाहिजे अशी कायद्यात तरतूद आहे. त्यामुळं अर्जामध्ये नक्की केव्हा हा अडथळा निर्माण केला गेला होता याची तारीख नमूद केलं जाणं गरजेचं आहे. अर्जाच्या शेवटी अडथळा काढून टाकून त्या माणसाला पुन्हा अडथळा निर्माण करण्यास मनाई करण्यात यावी अशी मागणी असली पाहिजे. मामलेदार कोर्ट ऍक्ट नुसार तहसीलदारांना दिवाणी स्वरूपाचे अधिकार प्राप्त झालेले असतात. त्यामुळं या कायद्याखाली एकदा मामलेदारांनी आदेश दिल्यानंतर त्याची अंमलबजावणी झाली नाही तर ते थेट पोलिसांना त्या व्यक्तीवरती ती कारवाई करणं अपेक्षित आहे. शिवाय अशा निकालाविरुद्ध अपिलाची या कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाही. कलम 23(2 खाली केवळ मर्यादित स्वरूपाचे फेर तपासणी करण्याचे अधिकार प्रांताधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी यांना आहेत. आता हा व्हिडिओ पाहताना आपण व्हिडिओच्या शेवटी आलोय. एक लक्षात घ्या की ह्या व्हिडिओमध्ये मी अर्जाच्या निकालानंतर जी अंमलबजावणी होते त्या अंमलबजावणीविषयी काहीच बोललेले नाहीये, कारण एक्झिक्युशन किंवा दरखास्ती विषयीचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. शक्य तितक्या साध्या भाषेमध्ये हा व्हिडिओ सादर करण्याचा मी प्रयत्न केलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.